Audio Jungle. Audio Jungle.
15-16 वर्षापूर्वी 100 कोटी रुपये खर्च करून जी गटर योजना तयार करण्यात आली होती, जी गटर योजना सध्या खड्ड्यात गेलेली आहे, त्या गटर योजनेचा दाताळा मार्गावरील रामनगर दाताळा रोडवरील हा माणूस माणसापेक्षा मोठा खड्डा आहे. या खड्ड्यामध्ये एखादी गाडी गेली असती, एखादा पायी चालणारा माणूस गेला असता तर जीव घेण्या प्रकार झाला असता. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी, भ्रष्ट कंत्राटदारांनी मलाई खाल्ली, 100 कोटी रुपये लाटले, योजना सुरू झाली नाही. आम्ही तक्रार केली, त्याची चौकशी सुरू नाही होत आहे आणि आता 500 कोटीचं टेंडर काढून नव्यानं अशीच गटर योजना तयार करण्याचा घाट घातला गेला, त्याचा कार्यादेश दिला गेला. सरकारला आणि महानगरपालिकेला आमचा पुन्हा एकदा जनविकास सेनेचा इशारा आहे, 500 कोटीच्या गटर योजनेला हात लावण्याच्या पहिले 100 कोटीच्या गटर योजनेचं काय झालं, कोणाकोणा याचा मलिदा खाल्ला, ही चौकशी करा. दोषी अधिकाऱ्यांना, कंत्राटदारांना जेलमध्ये पाठवा, चंद्रपूरच्या जनतेला न्याय द्या. अन्यथा जनविकास सेना तीव्र आंदोलनाच्या माध्यमातून हा विषय आणि सगळे भ्रष्टाचारी उघडकीस आणेल, हा विषय चव्हाट्यावर आणेल आणि आम्ही स्वतः न्यायालयीन लढाई लढून या सगळ्या दोषी लोकांना जेलमध्ये पाठवण्यासाठी पूर्ण ताकद लावू, हा आमचा इशारा.